अक्कलकोट तालुक्यातील सांगवी बुद्रुकमध्ये मतदार नोंदणीत घोटाळ्याचा केलेल्या आरोपानुसार गावकऱ्यांकडून आधार कार्ड आणि फोटो मागवून ऑनलाईन फॉर्म भरताना आधार कार्डच्या समोरील बाजू एका व्यक्तीची तर मागील बाजू दुसऱ्या व्यक्तीची अशा प्रकारे जोडून फेरफार केला होता. या प्रक्रियेमुळे सुमारे 160 पेक्षा जास्त बोगस मतदार नोंदणी झाल्याचा दावा सकपाळ भोसले, प्रवीण गाडगे आणि बबन गायकवाड यांनी केला. या गंभीर प्रकाराची तात्काळ चौकशी करून कारवाई न झाल्यास तीव्र आंदोलनाचा मार्ग अवलंबण्याचा इशारा त्यांनी दिला. सोलापुरात घेतलेल्या या पत्रकार परिषदेत संशयित फेरफारांचे पुरावे, आधार कार्ड प्रत्या आणि मतदार याद्यांमधील नावेही सादर करण्यात आली.
त्याच्यात मतदारांची संख्या?
साधारणतः 2700 ते 2800 असं नवीन आकडा आहे.
ही कधी 2700 कधी झाली प्रसिद्ध?
म्हणजे या वर्षी चालू.
नाही, या वर्षी म्हणजे कधी? म्हणजे काय, जानेवारी, फेब्रुवारी?
जिल्हा परिषदची जी प्रारूप यादी आहे जिल्हा परिषदची, साधारणतः एक 15 दिवसात, महिन्यापूर्वी आली.
कधी आली? महिन्यापूर्वी म्हणजे नोव्हेंबर अखेर, बरोबर?
महिना नोव्हेंबर.
नोव्हेंबर याच्या अखेर 2700 तुमच्या माहिती.
बाहेरचे मतदार आणून इथं एडिटिंग करून लोकांना फसवणूक करून जर असं मतदार वाढत असेल, ते भविष्यात हे खूप चुकीचं आहे. आणि फक्त आमचा उद्देश एकच आहे की गुन्हा दाखल केल्याशिवाय त्या लोकांना कळणार नाही.